अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्याची दहशत कायम असतानाच आता वन विभागासाठी आव्हान वाढवणारं दृश्य समोर आलंय. बिबट्यांना पकडण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यामध्ये पिंजरा येतो, पिंजऱ्याकडे पाहतो आणि पुन्हा माघारी फिरतो असा व्हिडिओ थेट वन विभागाच्या ट्रॅप कॅमेरामध्ये कैद झालाय. पारनेर तालुक्यातल्या किन्हीत वन विभागानं पिंजरा लावलेला आहे. आता याच पिंजऱ्याच्या समोर येऊन बिबट्या काही वेळ थांबतो आणि पिंजऱ्यात न शिरताच सावधपणे परत फिरतो. हे संपूर्ण दृश्य आता कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. बिबट्याला आता पिंजरा काय असतो हे कळू लागलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.